नंदुरबार जिल्ह्यामध्ये चार विधानसभेच्या निकालाला सकाळी आठ वाजेपासून सुरुवात झालेली आहे. सुरुवातीला टपाल मतमोजणी झालेली आहे, त्यानंतर पहिल्या फेरीचा निकाल हा हाती आलेला आहे. नंदुरबार जिल्ह्यातील चारही विद्यमान आमदार पहिल्या फेरीमध्ये आघाडीवर असल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. अक्कलकुव्यामध्ये के सी पाडवी सातशे मतांनी आघाडीवर आहे. शहाद्यामध्ये राजेश पाडवी भाजपाचे उमेदवार हे आघाडीवर आहे सातशे मतांनी. नंदुरबारमध्ये डॉक्टर विजयकुमार गावित भाजपाचे उमेदवार हे देखील आघाडीवर आहे. नवापूर विधानसभा मतदारसंघामध्ये काँग्रेसचे उमेदवार तथा आमदार शिरीषकुमार नाईक हे आघाडीवर आहे. विद्यमान आमदारांची पहिल्या फेरीमध्ये आघाडी त्यांनी घेतलेली आहे. यानंतर आपण नवापूर विधानसभा मतदारसंघाचा जर विचार केला तर पहिल्या फेरीचा निकाल आपल्या हाती आलेला आहे. प्राथमिक निकाल आहे हा, अधिकृत आकडेवारी नाही आहे. उमरान या गटामध्ये राष्ट्रवादीचे उमेदवार भरत माणिकराव गावित यांना एक हजार नऊशे एकोणसाठ मतं मिळालेली आहेत. शिरीष सुरूपसिंग नाईक काँग्रेस उमेदवार यांना पाच हजार एकोणसाठ मतं मिळालेली आहे. अपक्ष उमेदवार शरद कृष्णा गावित यांना दोन हजार चारशे ब्याण्णव मतं मिळालेली आहे. पहिल्या फेरीमध्ये काँग्रेस उमेदवार शिरीषकुमार नाईक दोन हजार पाचशे सदुसष्ट मतांनी आघाडीवर आहे. जर गेल्या पंचवार्षिकच्या तुलनेचा निकालाचा जर विचार केला तर उमरान गट हा काँग्रेसचा बालेकिल्ला आहे. या बालेकिल्ल्यामध्ये यंदा शरद गावितने काही अंशी आघाडी घेतलेली आहे. मतांच्या टक्केवारीमध्ये त्यांची वाढ झालेली आहे. अजून तेवीस फेऱ्यांचा निकाल हाती येणे बाकी आहे. पहिल्या फेरीची ही परिस्थिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवलेली आहे. नवापूर एक्सप्रेस न्यूजवर निकालाचे संपूर्ण जिल्ह्याचे अपडेट पाहण्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा. Nilesh Patil, Navapur express news, Navapur.